कोपरी येथे सिद्धेश अभंगे फाउंडेशन या संघटनेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या क्रिकेट सामन्यात आयोजक आणि संघांमध्ये तुफान राडा झाल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी आयोजक सिद्धेश अभंगे याच्यासह इतर सहा ते सात जणांविरोधात क्रिकेट संघातील खेळाडूंनी तक्रार दाखल केली आहे. सिद्धेश अभंगे यांच्या समाजमाध्यमांवरील खात्यावर तो शिवसेनेच्या शिंदे गट युवासेनेचा पदाधिकारी असल्याचं नमूद आहे. आयोजकांमार्फतही संघाच्या काही खेळाडूंविरोधात तक्रार दाखल केली. त्यानुसार कोपरी पोलीस ठाण्यात परस्परविरोधी गुन्हे दाखल झालेत. कोपरी येथील मैदानात दोन ते पाच फेब्रुवारी या दरम्यान सिद्धेश अभंगे फाउंडेशनतर्फे क्रिकेट सामन्याचं आयोजन करण्यात आलं. या सामन्यावेळी क्रिकेट संघातील काही खेळाडूंचं आयोजकांनी दिलेल्या निर्णयावरून वाद झाले. या वादाचं पर्यवसन हाणामारीत झालं. दरम्यान घटनेची माहिती कोपरी पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी आयोजक आणि खेळाडूंना ताब्यात घेतलं. या प्रकरणी दोन्ही गटाविरोधात धक्काबुक्की केल्याप्रकरणी परस्पर गुन्हे दाखल झालेत. सिद्धेश अभंगे याच्या समाजमाध्यमावरील खात्यावर तो शिंदे गटाच्या युवासेनेचा पदाधिकारी असल्याचा उल्लेख आहे.